अंधार. आत्ता मी ऑफिसमधून आली आहे आणि हे दोघांचं बघा, हे झोपलं होतं मस्त. हे बघा कसं आळस चाललंय. बघा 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 आमच्या घरातलं बघा ना. हा बघा, दिसला हे
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
किचन मध्ये घेऊन आले मला. हे बघा, ह्याला तर नुसतं मधी मधी आराम करायचा असतो. ए रे ए आगे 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 मी डोले बघ, आगे माझे डोले, आगे आगे ले ले चाप्टर ले चाप्टर आहे. चिमू चिमू चिमूचे डोळे बघ किती सुंदर आहे. आमची चिमू खूप सुंदर दिसायला. चिमू इकडे बघ, चिमू तुझी नजर नको काढायला. ए बघा किती सुंदर आहे बघा, डोळे बघ डोळे, एक डोळ्यात काजळ आहे आणि चालणं पण एकदम मस्त असतं, ठुमक ठुमक ठुमक. हे बघा, आता तुम्ही बोलाल ही इथे का बसलेली आहे. हे बघा वरती काय बघते बघा, तर तुम्हाला सांगते मी. हे बघा, हे बघा, दिसलं कॅट फूड. हे बघा बरोबर, ह्यांना ना सांगायची गरज नाही वस्तू कुठे आहे. हे बघा शेपूट बघा, त्याला एवढं समजत नाही, थोडं थोडं समजतं त्याला. पण ही बघा, ही जास्त बोलत नाही, इशारे करते इशारे, आणि तो डायरेक्ट बोलतो. <laughs> ए <laughs> चिमू फाटके दिला. <laughs> तुम्हाला बोलली ना, आमची चिमू जरासा आहे हिरोईन, तिला थोडंसं भाव लागतो. आणि हे तर काय आहेच नाहीये. काय बघा, बघितलं त्यांनी मारलं तरी पडून घेतलंय. काय वेडू चिमू, मारायचं नाही बा, ते बाळ आहे, ते बाबू येतो आपलं. ए वर वर चढले तर फटके. चिमू आमची ना, तिला अशी भाषा कळते अशी. बघा कशी बसली, फटके फटके. आणि त्याला मारलं ना त्याला तरी तुला फटके.
होळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर जाणून घेऊया होळी पूजन विधी, होलिका प्रदीपन कसे करावे. होलिका प्रदीपन विधी हा प्रदोष काळानंतर करण्यात येतो. होलिका प्रदीपन करण्यापूर्वी तिचे पूजन करण्यात येते. गुरुवार 13 मार्च 2025 रोजी रात्री 11 ते 26 ते 12:30 हा काळ होलिका पूजनासाठी शुभ मानला गेला आहे. होलिकेजवळ जाऊन पूर्व किंवा उत्तरेकडे मुख करून बसून पूजा करण्यात येते. होलिकेस चारही बाजूने 3 किंवा 7 फेर धरून कच्च्या धाग्याने बांधण्यात येते. शुद्ध पाणी व अन्य पूजा साहित्य एक एक करून होलिकेस समर्पित करण्यात येते. पूजेनंतर पाण्याने अर्घ देण्यात येते. एक कलश पाणी, अक्षता, गंधपुष्प, गुळ, साबुदाणा, हळद, मूग, बत्तासे, गुलाल, नारळ, पुरणपोळी इत्यादींची आहुती देण्यात येते. नवीन धान्याचा अंश जसे गहू, चणे इत्यादींची लोंबी यांची आहुती देण्यात येते. होलिकेची पूजा केल्यानंतर तिचे दहन केले जाते. आपापले कुळाचार, कुळधर्म, परंपरा पाळून होळी पूजन करावे असे सांगितले जाते. होळीपूजन, होलिका प्रदीपन करताना काय काळजी घ्यावी? होलिका दहन नेहमी भद्रेनंतरच करावे. चतुर्दशी किंवा प्रतिपदा तिथी असताना होलिका दहन करण्यात येत नाही. सूर्यास्तापूर्वी होलिका दहन करू नये. होलिकेच्या अग्नीत भाजले गेलेले पदार्थ खाल्ल्याने व्यक्ती निरोगी राहते अशी मान्यता असल्याचे म्हटले जाते. होळीतून निर्माण झालेली राख दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आणल्यास घरातील नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो अशी मान्यता प्रचलित आहे. तर तुम्हाला आमचा होळीचा हा ब्लॉग कसा वाटला प्लीज कमेंट्स करून सांगा. आता होळीची पूजा झाल्याच्या नंतर आम्ही निघालो आहोत घरी. खूप भूक लागलेली आहे. <laughs> आणि आता इथे बघा, सकाळी सकाळी दुसऱ्या दिवशी रंगपंचमी म्हणजे आम्ही घरामध्ये सगळेजण मिळून सेलिब्रेट करत असतो. तर खूप मज्जा आहे. पहिला आम्ही ठरवलं होतं की ना शिस्ती पद्धतशीरपणे एकमेकांना कलर लावायचा आहे, पण माझी मुलगी जी आहे छोटीवाली ती खूप मस्तीखोर आहे आणि मग तिने उलटे सुलटे कलर लावायला सुरुवात केली. मग मी पण तिला काय सोडलं नाही. मग मी पण <laughs> आम्ही कसेही घरामध्ये आजूबाजूला एवढा कलर पडतोय, कोणाला काही पडलेलं नाही आहे. सगळेजणं फक्त मस्त मजेशीर रंग बघा, सगळेजणं चाललेत मस्त मजाक मस्ती. मग माझे मिस्टर एकदम पटकन गेले <laughs> आवरायला. आणि मग आता होळी स्पेशल आम्ही मस्त पुरणपोळी बनवलेली होती आणि सकाळी मस्तपैकी आम्ही हा नाश्ता केला होता, मेंदूवडा हे तर आम्ही सगळं बाहेरूनच आणलं होतं.